नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर अ, दिवसाची सुरुवात छान अशी संध्याच्या आपण अ, काही ठिकाणी वाघिंशाचा कार्यक्रम म्हणते तर काही ठिकाणी वर्तायचा पण कार्यक्रम म्हणते त्यालाच. तर अ, ते कार्यक्रम करून घेतला. त्याच्यानंतर मग तिची हळद सुरू झाली. तर अ, हळदीसाठी मॅडमचा असा लुक झालेला आहे मस्त एकदम. हळदीच्या अगोदर अ, म्हणजे आता आमच्या इकडं अगोदर आंघोळ घातली जाते नवरीला. तर अ, छान तिच्या आंघोळीची तयारी केल्या आणि त्यांच्याकडं एक असते की अगोदर नवरदेवाला आणि नंतर अ, नवरीला अशी आंघोळ. तर तिकडं नवरदेवाच्या हळद सुरू आंघोळ सुरू आहे सॉरी. तोपर्यंत नवरीला थोडंसं आराम करायला सांगितला, ती तिचा रेस्ट करत आहे. आणि मग रेस्ट सुरू आहे तोपर्यंत मग मी थोडासा व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ शूट करून छान अशा संध्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. तर अ, तिची लईच इच्छा होती की ताई तुम्ही पण या हळदीला या हळदीला. तर मग मी ह्यांना म्हणलं आपल्याला असंही जायचं आहे तिचा मेकअप करायला, तर आपण संध्याकाळी जाऊ. छान असं त्यांच्या इथून लग्न इतकं सुंदर केलं. तर अ, लग्नाचा व्हिडिओ तुम्ही पुढे बघू शकता. आणि इतकं छान मंगल कार्यालयामध्ये खूप मस्त लग्न पार पडलेलं आहे तिचं. तिची आंघोळ झाल्याच्या नंतर मग सुरू झाली हळदीची तयारी. आणि हळदीची अ, मानसीला कुठंच ओळखीची गरज लागत नाही, तर छान अशी तिनं फ्रेंड तयार केलेली आहे तिची. तर अ, खूप मस्त आहे. हिचं नाव काही मला आता आठवणं झालं आहे, कारण अं, तिला काय तर दिदी दिदीच म्हणत होते सगळेजण. खूप मस्त आणि क्यूट फ्रेंड आहे मानसीची. तर हे हळदीचा धिंगाणा बघू शकता तुम्ही खाली. पण अ, सगळ्यात जास्त मिस मी माझ्या फॅमिलीला केलं, कारण आमच्या ल- म्हणजे फॅमिलीमध्ये लग्न असलं की आम्ही पण भरपूर अशी हळद खेळतो. पण इथं कसं सगळेजण नवीन नवीन आहेत, आपल्या ओळखीचे तेवढे कोणी नाही तिथं, त्याच्यामुळं हळदीचा फक्त लांबूनच एन्जॉय केला. तर अ, मानसीनं पाहिजे तेवढी मस्त मस्ती केली एकदम. आणि ह्या आजीबाई, मी तिथं बसले होते माझ्या मैत्रिणींसोबत, तर आजीबाई येऊन म्हणल्या हळद लावू का, मला काही तुझी ओळख नाही. मी म्हणलं <laughs> हो लावा. तर अ, हिची एक ओळख झाली छान. मग त्याच्यानंतर त्यांच त्यांचा धिंगाणा वगैरे सुरू होता. आणि ही एक माझी फ्रेंड आहे शीतल. तर अ, आम्ही मस्त इकडेच बसलो होतो थोडंसं पाठीमागं, पण तिथं पण येऊन आम्हाला आमच्यासोबत हळद खेळणं झाली. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर अ, छान असा नवरीचा मेकअप करून घेतला आणि नवरीचा मेकअप झाल्याच्या नंतर मग सुरू झाली लग्नाची तयारी. तर अ, लग्नासाठी ही मी छान अशी राणी कलरची साडी घातलेली आहे आणि मस्त असा मेकअप करून आम्ही चाललो. तर अ, मानसीला काहीतरी पाहिजे होतं, त्याच्यामुळे तिने
सिंधु सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्र नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूरजले समुद्रा सहिता गौर्या सुधा मंगल सावधान.
जशी वाढवली मैना लाडाची लेक बाई, हिरा जंबू मारिया मोती, माहेर सोडोनी आज चालली सासरी, जीवातला जीव आम्ही केला तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवनाची सावली, तुला पाठविता संध्या राणी, येई डोळ्यामध्ये पाणी, मंगल सावधान.
बाळा डोळ्यात चालले. अरे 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 भांडण नका माय करू. काय झालं? काय झालं की दोघांचं काय झालं मानसी? काय घेतलीस तू दादाचं? देऊन टाक.
या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळांना एक विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कोणी.
संध्याचं लग्न एकदम मस्त छान पार पडलं आणि नवरदेव नवरी येतात लग्नासाठी आणि वराड येते जेवण्यासाठी. तर छान असा जेवणावर ताव मारला आणि भूक पण लागली होती जास्त. आणि जेवण केल्याच्या नंतर मग मला आणायची होती संध्याला गिफ्ट. जाते वेळेस माझ्यापाशी जास्त पसारा असल्यामुळे मी चला जायचं का संध्याची गिफ्ट आणायला?
चला.
संध्या दीदीला गिफ्ट आणायला जाऊ आपण सोनपेठचं मार्केट फिरायला. हो ना बाळा?
उन्हा कमी नाही झालं.
हम्म.
आज ऊन हाय.
हो का?
हा.
चला
चला चलो.
चलो फ्रेंड,
चलो फ्रेंड.
चलो फ्रेंड. कशी म्हणते?
चलो बला.
सर, दोन मिनिट थांबा जरा, पाय पडा त्यांच्या.
संध्याचा विवाह सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर छान जेवण वगैरे करून तिला गिफ्ट देऊन आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. तर खूप सुंदर जोडी आहे आणि संध्याचा स्वभाव पण खूप मस्त आहे. छान अशी जोडी लागली दोघांची. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या रस्त्याने. तर तिथं वाटणं छान असं ढगाळ वातावरण झालं होतं आणि पाऊस आलाच. आम्हाला काही भिजवलं नाही पण पाऊस शेवटी आला. तर खूप मस्त असं एन्जॉय करत करत आम्ही आलो आमच्या घराकडे. तर खरंच छान वाटलं आणि संध्याचा मेकअप पण खूप सुंदर झाला. तर हे बघू शकता पाऊस कसं सुरू झालं तोपर्यंत आम्ही सा थांबलो साईडला. तर हे सध्या आता अवकाळी पाऊस कोण्या टायमाला येऊ शकते. तर तर जर आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत उद्या.